एक tutari द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, असं ज्या कवीने म्हटलं ते keshavsut. त्यांच्याच घरी आज आपण आलोय. या घराची निर्मिती कधी झाली आणि इथे कोणकोणते वस्तू आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत स्मारकाचे अध्यक्ष अनंत राजवाडकर सर. सर, तुमचं स्वागत आहे. सर, ही संकल्पना कशी काय सुरू झाली?
1990मध्ये ratnagiri येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं. त्याचे अध्यक्ष मधुभाई कर्णिक म्हणजे मधुभाई मंगेश कर्णिक होते. तर इथे स्मारक व्हावं अशी आमच्या malgund शिक्षण संस्था आणि ग्रामस्थांची पूर्वीपासून तीव्र इच्छा होती. 1866ला इथे 1966ला इथे म्हणजे जन्मशताब्दी वर्ष साजरं झालं आणि त्यावेळी आनंद घाणेकर वगैरे गडकरी इत्यादी साहित्यिक आले होते आणि तेव्हापासून इथे स्मारक व्हावं अशी संस्थेची आणि ग्रामस्थांची इच्छा होती. परंतु 1990पर्यंत त्याला प्रत्यक्ष रूप आलं नाही. 1990ला रत्नागिरीला साहित्य संमेलन झालं. साहित्य संमेलनापूर्वी मधुभाई इथे मालगुंडला आले केशवसुतांना अभिवादन करण्यासाठी. त्यावेळी संस्थेतर्फे त्यांना निवेदन देण्यात आलं की इथे केशवसुतांचं स्मारक व्हावं. मधुभाईने त्याचवेळी आश्वासन दिलं. त्यानंतर साहित्य संमेलन झालं. साहित्य संमेलनामध्ये सुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि त्यावेळी त्यांनी जाहीर केलं की मी लवकरच keshavsut स्मारक बांधण्याचा प्रयत्न करतो. 1992ला कामाला सुरुवात झाली आणि 1994ला हे स्मारक म्हणजे संपूर्ण स्मारक संकल्प स्मारक पूर्ण झालं. फक्त केशवसुतांचा एक झोपाळा इथे आहे आणि बाकी इतर ज्या वस्तू आहेत ते लिमये यांनी दिले आहेत आणि त्याच्यामध्ये लामण दिवा, गंगाळ, नंतर पोती स्टँड इत्यादी जुन्या वस्तू आहेत.
1994ला आणि आज इथे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रभरातून किंबहुना देशभरातून लोक येतात आणि जुन्या आठवणींना उजाळा देतात. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक भागवतसह mushtaq khan, Ratnagiri, Bharat4india.